जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, PM Kisan योजनेचा विसावा हप्ता, तुमचा हप्ताही नको आणि तुमची योजनाही नको, अशा प्रकारची मानसिक स्थिती सध्या शेतकऱ्यांची झालेली आहे. मोठ्या प्रमाणात विलंब हा विसावा हप्ता वितरित करण्यासाठी झालाय आणि याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये साहजिकच मोठ्या प्रमाणात रोष दिसून येतोय. मित्रांनो, रोष कमी आहे की काय किंवा ह्या शेतकऱ्याला झालेला वैताग कमी आहे की काय, म्हणून मोठे मोठे जे काही न्यूज चॅनल आहेत, आता या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आणखीनच त्याच्यामध्ये भर पाडली जाते, तरच मिळणार तुम्हाला PM Kisan योजनेचा विसावा हप्ता. ही सहा कामं करावीच लागणार, ही नऊ कामं करावीच लागणार, ही दहा कामं करावीच लागणार. आता याच्यामध्ये काही काही हुशार जे आहेत ते म्हणतात की तुम्हाला ओटीपीच्या माध्यमातून केवायसी करायची. अरे, ओटीपीच्या माध्यमातून केवायसी बंद करून त्याच्यात महिने झाले, वर्ष झालं, तरी तुम्ही सांगताय ओटीपीनं केवायसी करा आणि अशा प्रकारची कामं करा तरच तुम्हाला मिळणार हप्ता. शेतकरी अतिशय वैतागून गेलेले शेतकऱ्यांना पाहिजे तो म्हणजे फक्त आपल्या हप्ता खात्यामध्ये. मग हप्ता खात्यामध्ये कधी येणार याची तारीख जाहीर नाहीये, हप्ता खात्यात येणार का हेही माहित नाहीये. आणि हे सर्व सोडून हे कामं करा, ते कामं करा, तुमचं खातं तपासा, तुमच्या खात्याची दुरुस्ती करा, तुमची ही केवायसी करा, तुमची ती केवायसी करा, तुमचं लँड सीडिंग तपासा, तुमचं ते सीडिंग तपासा आणि अशी ही नऊ कामं, अशी सहा कामं, अशी वीस कामं करा तरच तुम्ही हप्त्यासाठी पात्र होणार. याच्यामुळे शेतकरी साहजिकच वैतागून गेलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत तेरा किंवा चौदा तारखेला म्हणजे उद्या किंवा परवा, आता उद्या तर याची तारीख जाहीर होणं शक्य नाही, परंतु साधारणपणे चौदा तारखेला याची तारीख जाहीर होणार आहे असं सांगितलं जात आहे. अठरा तारखेला याचा हप्ता येणार आहे असंही सांगितलं जात आहे. अधिकृत असा अपडेट अद्यापही आलेला नाही, परंतु शक्यता जी आहे तर या शक्यता हंड्रेड पर्सेंट अठरा तारखेला हप्ता येण्याच्या संदर्भातील आहेत. ते अपडेट आल्यानंतर आपण नक्की घेऊ. पण आता हे सर्व होत असताना आणि ही सर्व भीती घातल्यामुळं मग बऱ्याच जणांना वाटतं की अरे यार, खरं माझा मग हप्ता येणार का, हे काम मी केलेलं आहे पण ते काम होत नाही. काही जणांची ओटीपी केवायसी केलेली तेही केवायसी करायला धावपळ करतायत. परत परत सीएससी सेंटरवरती जा, इकडे जा, तिकडे जा, बँकेत जाऊन खातं तपास, बँकेला मोबाईल नंबर लिंक आहे का तपास, हे सगळं करत असताना मग माझा हप्ता येणार का हा देखील मोठा प्रश्न पडलेला आहे. मित्रांनो, मी यापूर्वी सुद्धा सांगितलं की तुम्ही अगदी मोबाईलवरती दोन मिनिटांमध्ये आपल्या घरी बसून तपासा. त्याच्यामध्ये जर तुमचा एफटीओ जनरेट झालेला असेल, आर एफ टी साईन झालेला असेल, तुम्हाला जर त्याच्यामध्ये रक्कम दाखवत असेल तर तुमचा डेफिनेटली हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आणि जर त्या ठिकाणी जर तुम्हाला काही असं दिसलं की ज्याच्यामध्ये तुमचा एफटीओ जनरेट झालेला नाही किंवा